आजचे प्रमुख पाहुणे माननीय भोंगाळे सर यांना विनंती करते की त्यांनी आम्हा मुलांना मार्गदर्शन करावे.
माननीय मुख्याध्यापक Shri Kamble sir, supervisor Shri Chougale sir आणि ज्येष्ठ अध्यापक, अध्यापिका आणि माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, बालसभा ही यासाठी आयोजित करण्यात येते की आपल्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा. एखाद्या महापुरुषाची पुण्यतिथी अथवा जयंती याचे निमित्त साधून या बालसभेचं आयोजन करण्यात येत आहे. आपल्या वर्गातून, सहावीच्या वर्गातून वर्ग बालसभा घेतल्या आणि सहावी अ न ही बालसभा आपल्या समोर आयोजित केली आणि याचा हाच उद्देश होता की त्यांचे कलागुण हे तुम्ही पाहावं आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन तुम्हीही आपल्या कार्यक्रमात शाळेत होणाऱ्या सहभाग घ्यावा, हाच बालसभेचा उद्देश आहे. आणि त्यासाठी सहावीच्या मुलामुलींनी जोरदार अशी तयारी केली आणि आपल्यासमोर आपल्या तोडक्या मोडक्या भाषेत त्यांचे जे काय विचार आहेत ते मांडले आणि त्यांनी आपल्या दोन महापुरुषांविषयी आपले विवेचन प्रस्तुत केलं. एक आहे डॉक्टर आंबेडकर. त्यांनी तर सर्व सर्वांनाच सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर शिकणं हे त्यांनी महत्त्वाचं मानलं आणि त्यांच्या शिकण्याला साथ दिली संत गाडगेबाबांनी. संत गाडगेबाबा स्वतः निरक्षर होते, पण ज्यावेळेला परदेशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला चालले त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पैसा मिळवून दिला आणि ते म्हणले की आपला एक मुलगा परदेशी जातोय आणि त्याला पैसा कमी पडतोय, हे आपल्या समाजासाठी योग्य नाही. असे होते संत गाडगेबाबा. आणि गाडगेबाबा स्वतः निरक्षर राहिले, पण त्यांच्या नावानं हे विद्यापीठांची नाव आहेत. अमरावतीला आपण गेलात तर संत गाडगे महाराज विद्यापीठ आपल्याला दिसून येईल. त्यांचं एकच म्हणणं होतं की सर्वांनी शिक्षण घ्या, कोणीही अडाणी राहू नका. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, सर्व मुलांनी सांगितलं. याचा अर्थ काय, तर तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर आपल्याला काय दिसेल, तेथून शेजारून वाहणारी एक नदी दिसेल आणि देवळात गेल्यानंतर एक पत्थराची मूर्ती दिसेल. ती का आपल्याला विचारणार नाही कसं आलात, कुठून आलात, काय येणार. पण आपण काय करावं, स्वतःच आपला विकास करावा आणि देव माणसात पाहावा, असं डॉक्टर आंबेडकरांच्या त्यांनी काय पाहिलं, आपलं देवत्व पाहिलं आणि त्यांना मदत केली. डॉक्टर आंबेडकरांनी सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मदतीनं गोरगरीब मुलांना शिक्षणाचं व्रत हे सुरू ठेवलेल्या माणसालाही साथ दिली. तर अशा थोर पुरुषांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण इथं जमलेलो आहोत, त्यांना मी अभिवादन करतो. आणि सहावी अ या वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यांचे वर्ग शिक्षक मालेकर मॅडम यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून संधी दिली, त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.